एके दिवशी सकाळी आर्यन त्याची बायको अनघाला ऑफिसमध्ये सोडण्यासाठी निघाला होता. त्याच्या डोळ्यात एक रहस्यमयी चमक होती, जणू तो एखादं वादळ आपल्या अंतःकरणात लपवून ठेवत होता. रोज सकाळी त्याची सासू शर्मिला त्याला टोमणे मारायची. म्हणायची की, "नालायका, माझ्या मुलीच्या तुकड्यांवर जगतोस तू." तिचा आवाज संपूर्ण घरात एखाद्या चाकूसारखा फाटत जाई. पण तरीही आर्यन शांतपणे मान खाली घालून आपल्या कामात गुंतत असे. त्याची बायको अनन्या सिंह इंड इंडस्ट्रीची मालकीण होती. ती एक सशक्त, सुंदर आणि आत्मविश्वासू बिझनेस वुमन होती. 2 वर्षांपूर्वी तिच्या आजोबांनी निधनाच्या आधी तिचं लग्न आर्यनशी लावून दिलं होतं. अनघाला हे लग्न एक ओझं वाटत होतं. ती अनेकदा आर्यनला माझा ड्रायव्हर किंवा घरचा नोकर म्हणून संबोधित असे. त्या दिवशी सकाळी तिने कॉफीचा कप टेबलावर ठेवत अतिशय थंड लहजात म्हटलं, "मला 9 वाजता मीटिंगसाठी जायचं आहे. गाडी तयार ठेव." "हो, आत्ताच गाडी काढतो," असं म्हणत आर्यन पुढे निघाला. तेवढ्यात रानटी आवाजात शर्मिला स्वयंपाकघरातून ओरडली, "अरे, आधी माझ्यासाठी चहा कर, गाडी नंतर काढ." आर्यनने शांतपणे चहा तयार केला, पण शर्मिलाने पुन्हा टोमणा मारला, "हे काय, चहात साखर कमी आहे. तुला काही एक काम नीट करता येत नाही का?" आर्यन काही न बोलता चहाचा कप तिच्यासमोर ठेवला आणि गाडी काढायला बाहेर गेला. गाडी चालवताना अनघा संपूर्ण वेळ फोनमध्ये बिझनेस मेल्स पाहत होती. तिने एकदाही आर्यनकडे पाहिलं नाही. तिची ही शांतता देखील आर्यनसाठी एक वेगळाच अपमान होता. ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर सुरक्षा रक्षकाने त्याला थांबवलं. "अरे, तू इथे काय करतोयस? ड्रायव्हर आहेस ना, बाहेरच थांब." आर्यनने अत्यंत शांतपणे उत्तर दिलं की, "मी अनघा मॅडमचा नवरा आहे. मला आत जायचं आहे." त्यावर गार्ड हसून म्हणाला तो. तो गार्ड हसला आणि म्हणाला, "नवरा आणि तू? तू तर साधी चप्पल घालतोयस, ड्रायव्हर आहेस. तू बाहेरच थांब." तेवढ्यात अनघा बाहेर आली आणि गार्डला म्हणाली, "हा माझा ड्रायव्हर आहे, त्याला आत येऊ देऊ नकोस." आर्यनने तिचा टिफिन हातात घेतला आणि शांतपणे बाहेर उभा राहिला. त्याचं हृदय वेदनांनी भरून गेलं होतं, पण त्याच्या डोळ्यात एक ठिणगी पेटली होती. जणू तो आपल्या अपमानाचं प्रत्युत्तर द्यायचं ठरवूनच बसला होता. संध्याकाळी जेव्हा आर्यन घरी परतला, तेव्हा शर्मिलाने पुन्हा टोमणे मारायला सुरुवात केली. "कुठे फिरून आलास नालायका? दिवसभर काही कामधाम करत नाहीस." आर्यनने झाडू उचलला आणि मजला साफ करू लागला. तेवढ्यात अनघाची मैत्रीण मेघा घरी आली. "अरे अनघा, तुझा हा ड्रायव्हर तर भारी टॅलेंटेड आहे. हा झाडू पोछा करण्यात मास्टर आहे," ती हसतच म्हणाली. अनघानेही उपहासाने उत्तर दिलं, "होय, हा माझा नोकर आहे. याचं हेच काम आहे." आर्यनने डोकं खाली घालून आपलं काम सुरूच ठेवलं होतं. पण त्याच्या डोळ्यातील चिंगारी आता आणखीनच तीव्र झाली होती. त्याच रात्री आर्यनला एक फोन आला. तो हळूच बाल्कनीत गेला.
हो अमर, काम झालं आहे. ठीक आहे, उद्या सकाळी सफायर हॉटेलमध्ये भेटूया. त्याच्या आवाजात एक वेगळीच ताकद होती. अनघा दरवाजाच्या मागून हे सगळं ऐकत होती. ती तिच्या मनात आणि लगेच शंकेची पाल चुकचुकली. अमर कोण आणि आर्यन काय लपवतोयस? पण त्याने टाळाटाळ केली आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यनने अनघाला सांगितलं की, मला एक अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जावं लागेल. कुठे? अनघाने भुवया उंचावून विचारलं. फक्त थोडा वेळ लागेल, लवकर परत येईल, आर्यन म्हणाला आणि निघून गेला. थोड्याच वेळात तो मुंबईच्या सर्वात आलिशान फाईव्ह स्टार हॉटेलच्या सफायरच्या गेटसमोर उभा होता. त्याचा फाटलेला शर्ट आणि घासून गेलेली चप्पल पाहून सिक्युरिटी गार्ड्सने त्याला भिकारी समजलं. अबे, इथलं पाणी पण तुझं घर विकूनही परवडणार नाही. चल निघ इथून. आर्यनने शांतपणे उत्तर दिलं, मला अमर साहेबांची भेट घ्यायची आहे. काय? अरे, तुझ्यासारख्या माणसाला अमर साहेब टॉयलेट साफ करायलाही लावणार नाहीत. गार्ड्स हसत होते. तेवढ्यात आर्यनची पूर्वप्रेमिका वैभवी आपल्या बॉयफ्रेंड रॉकीसह तिथे आली. अरे, याला काही खायला द्या, गरीब दिसतोय, वैभवी उपहासाने म्हणाली. रॉकीनेही हसत हसत तिरस्काराने म्हटलं, हो, अगदी भिकाऱ्यासारखाच दिसतोय. आर्यनचं मन सुन्न झालं, पण तो शांत राहिला. तेवढ्यात हॉटेलमधून एक आलिशान गाड्यांचा ताफा बाहेर आला आणि त्यातून हॉटेलचा मालक अमर खाली उतरला. गार्ड्सने आर्यनला ढकलून दूर केलं, पण अमरची नजर आर्यनच्या बोटातल्या एका चमकदार अंगठीवर गेली. त्या अंगठीवर ताजचा निशाणा होता. थांबा, सोडून द्या त्याला, अमर जोरात ओरडला. तो धावतच गेला आणि आर्यनच्या पायांवर पडला. टायगर, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलंच नाही. हे दृश्य पाहून सगळे चकित झाले. वैभवी आणि रॉकीच्या डोळ्यात तर प्रचंड आश्चर्य होतं. मुंबईचा सर्वात मोठा हॉटेल मालक अमर आर्यनच्या पायांवर का झुकतोय? आर्यनने शांत स्वरात म्हटलं, अमर, मला रॉकीबद्दल सगळी माहिती हवी आहे. अमरने मान डोलावली आणि हळूच म्हणाला, जसं तुम्ही म्हणाल टायगर. त्याच संध्याकाळी अनघा एका हाय प्रोफाईल बिझनेस पार्टीत होती. सेंट रिज या त्यांच्या कंपनीसाठी ती पार्टी खूप महत्त्वाची होती. मेघनाही तिथेच आली होती. आर्यनला पाहताच ती हसली आणि म्हणाली, अरे अनघा, तुझा ड्रायव्हर इथे काय करतोय? आर्यन म्हणाला की मी अनघाचा नवरा आहे. मेघना जोरजोरात हसली. तू हिचा नवरा? काय विनोद करतोयस? तू तर ड्रायव्हर आहेस, ड्रायव्हर. ड्रायव्हरसारखंच राहा. अनघाने तिरस्काराने म्हटलं. हो हो, हा माझा नोकर आहे, याला बाहेर थांबायला सांगा. आर्यन काही न बोलता शांतपणे बाहेर गेला. पण त्याच्या डोळ्यामधील चिंगारी आता अधिक तीव्र झाली होती. त्या पार्टीत विक्की नावाचा एक हुशार पण कपटी मुलगा अनघाचा व्हिडिओ शूट करत होता. त्याने अनघाला मध्येच ग्लास ऑफर केला, पण अनघाने तो नाकारला. तरी विकीने चुपचाप एक व्हिडिओ शूट केला, ज्यात अनघा नशेत असल्यासारखी दिसत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अनघा सिंग स्कँडल सोशल मीडियावर ट्रेंड होऊ लागलं. अनघाचा मित्र आणि बिझनेस पार्टनर चिरागने कॉन्फरन्स रूममध्ये शांतपणे आरडाओरडा केली.
आरडाओरडा झाला, अनघा, हे काय नाटक आहे? आपल्या कंपनीची वाट लागणार आहे तुझ्या अशा वागण्यामुळे. ऑफिसमधले कर्मचारी एकमेकांमध्ये कुजबुजायला लागले. हा अनघा मॅडमचा ड्रायव्हर होता ना? तो सतत ऑफिसमध्ये असतो, कदाचित त्यानेच व्हिडिओ शूट केला असेल. आर्यन जेवणाचा टिफिन घेऊन आला होता. त्याने काहीही प्रतिक्रिया दिली नाही. पण त्याचं मन आतून तुटत होतं. आनंद पूर्णपणे कोसळला. आपल्या आजोबांनी उभं केलेल्या कंपनीला सावरण्यासाठी तिने आयुष्य झोकून दिलं होतं. पण आता सगळं हातातून निसटत होतं. तेवढ्यात आर्यन कॉन्फरन्स रूममध्ये शिरला. त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. अनघा, मला 5 मिनिटं दे, मी सगळं नीट करतो. चिराग उपहासाने म्हणाला, हा नालायक काय करणार, टिफिन पोचवणारा आता कंपनी वाचवणार का? अनघाने चिरागला शांत राहायला सांगितलं. बोल आर्यन. आर्यनने आपला एक फोन काढला आणि एक नंबर डायल केला. मिस्टर अमर, संपूर्ण देशाचा इंटरनेट 2 तासांसाठी बंद करा. हा व्हिडिओ सगळ्या प्लॅटफॉर्मवरून हटवा. विक्कीला माझ्यासमोर आणा. लगेच अनघा चकित होऊन म्हणाली, आर्यन, हे काय बोलत आहेस? देशाचा इंटरनेट बंद करायचा? चिराग हसत म्हणाला, हा तर वेडा आहे. पण काही मिनिटातच सगळ्यांच्या मोबाईल स्क्रीन्स झाल्या. टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज आली, भारतामध्ये इंटरनेट बंद. सायबर तज्ज्ञही चकित झाले. संपूर्ण सोशल मीडिया बंद झाला होता. लोक आपले मोबाईल तपासत होते, पण काहीही चालत नव्हतं. न्यूज चॅनलवर एकच गोंधळ उडाला होता. सगळं जग पाहत होतं की आर्यन खरंच कोण आहे? एक अँकर किंचाळला, हे अभूतपूर्व आहे. कुणीतरी अज्ञात शक्तीने संपूर्ण देशाचं इंटरनेट बंद केलं आहे. सायबर तज्ज्ञ म्हणाले की हे काही साधं हॅकिंग नाहीये, यामध्ये एखादा मोठा मास्टरमाइंड आहे. 2 तासांनी इंटरनेट परत सुरू झालं होतं, पण तो व्हिडिओ पूर्णपणे सगळीकडून गायब झाला होता. फेसबुक, इंस्टाग्राम प्रत्येक प्लॅटफॉर्मवरून तो हटवण्यात आला होता. न्यूज चॅनलवर बातम्या झळकल्या की व्हायरल व्हिडिओ रहस्यमयरित्या हटवला गेला आहे. अनघाने आश्चर्याने आर्यनकडे पाहिलं. आर्यन, हे तू कसं केलंस? आर्यन हसत म्हणाला, ही तर फक्त सुरुवात आहे. तेवढ्यात सिक्युरिटी गार्ड्स विकीला आत घेऊन आले. तो थरथरत होता. माफ करा सर, मी तो व्हिडिओ रॉकीच्या सांगण्यावरून बनवला होता. अनघाने संतापाने विचारलं, रॉकी? तू कोण आहे? विकी घाबरत म्हणाला, रॉकी हा एक गुंड आहे. त्याचा बॉस आहे विसेंट, एक आंतरराष्ट्रीय माफिया आहे. तो सिंह इंडस्ट्रीज बरोबर काम करायचा प्लॅन करत होता. त्याला वाटलं की जर अनघाची प्रतिष्ठा कोसळली तर कंपनीचे शेअर्स पडतील आणि तो ती कंपनी स्वस्तात विकत घेईल. हे ऐकताच अनघाच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे हे सगळं माझ्या कंपनीविरुद्ध एक कट होता तर? आर्यनने विकीला सांगितलं की रॉकीला फोन लाव, आत्ताच लगेच फोन लाव. विकीने थरथरत्या हाताने रॉकीला फोन केला. फोन स्पीकरवर ठेवला गेला होता.
रॉकीच्या घमेंडी आवाजात तो बोलला, "विकी, व्हिडिओ व्हायरल झाला का? अनघाची इज्जत मातीमध्ये मिळाली आहे का? " आर्यनने फोन हातात घेतला. "रॉकी, मी आर्यन बोलतोय. तुझे सगळे काळे धंदे माझ्याकडे आहेत. ड्रग स्मगलिंग, मनी लाँड्रिंग, विसेनसोबतची तुझी डील, हे सगळं मला माहीत आहे. अनघाची माफी माग, नाहीतर तुझं आयुष्य मी उद्ध्वस्त करीन." रॉकी हसला. "तू मला धमकी देतोयस? अरे नालायका, जा आपल्या सासूचे पाय दाब." आर्यनने शांतपणे, थंड स्वरात परत एक वाक्य म्हटलं, "माफी माग." रॉकीचं हसणं थांबलं. त्याच्या आवाजात भीती जाणवू लागली. अनघा, मला माफ कर. मी चुकीचं केलं." पण आर्यनने फोन कट केला नाही. माफीने काहीही होणार नाही रॉकी. तू जे केलं आहे त्याची शिक्षा तुला मिळेलच. 24 तासातच मिळेल. 24 तासात रॉकीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. न्यूज चॅनलवर ब्रेकिंग न्यूज झळकली. मुंबईचा कुख्यात गुंड रॉकी अटकेत. ड्रग्ज आणि मनी लाँड्रिंगचे आरोप. त्याचे सर्व बँक खातं फ्रीज करण्यात आलं. त्याची कंपनी रातोरात बंद करण्यात आली. पोलिसांनी त्याच्या ठिकाणावर छापे टाकून त्याला तुरुंगात डांबलं. जग पाहत होतं. नालायक, नोकर, ड्रायव्हर समजल्या गेलेल्या आर्यनच्या डोळ्यातील चमक, चिंगारी आता आगीचा वणवा बनली होती. आर्यनने अजून एक फोन केला. "मंत्रीजी यांना. मला विसेनच्या सर्व कृत्यांचा ड्रेसियर हवा आहे. आणि हो, अवजा कॉर्पोरेशनचे सर्व शेअर्स खरेदी करून टाका." आर्यनची ही ताकद बघून कॉन्फरन्स रूममध्ये पुन्हा एकदा शांतता पसरली. चिराग, जो नेहमी आर्यनची थट्टा करायचा, आता शांत होता. शांतपणे आर्यनकडे बघत होता. अनघाच्या डोळ्यात आश्चर्य आणि असंख्य प्रश्न होते. "आर्यन, हे सगळं तू कसं केलंस?" आर्यनने फक्त हसून पाहिलं, पण उत्तर दिलं नाही. त्याने पुन्हा एकदा कॉल केला. "अमर, विसेनच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवा. मला त्यांच्या सगळ्या योजना पाहिजेत." दुसऱ्या दिवशी अनघा आणि आर्यन कॉन्फरन्स रूममध्ये होते. कंपनीचे कर्मचारी अजूनही कुजबुजत होते, पण आता त्यांच्या आवाजात भीती जाणवत होती. हा आर्यन नेमका कोण आहे तरी कोण? त्याने तर देशाचं इंटरनेटच बंद करून टाकलं. अनघाने आर्यनचा हात पकडला आणि विचारलं, "आर्यन, हे सगळं तू इतक्या लवकर कसं केलंस? इतके मोठे लोक तुझ्या इशाऱ्यावर चालतात. नेतेसुद्धा तुझ्या फोनची वाट पाहतात. तू नेमका कोण आहेस? मी तुझा कायमच अपमान केला, ड्रायव्हर म्हणून संबोधलं." आर्यनने एक खोल श्वास घेतला आणि त्याच्या डोळ्यात थोडीशी उदासी होती, पण चेहऱ्यावर सौम्य हास्य होतं. अनघा, अनघा, मी भारतातील सर्वात मोठा उद्योजक आहे. माझ्याकडे अशी ताकद आहे की मी या देशाची अर्थव्यवस्था हादरवू शकतो. पण मी माझी ओळख लपवली. तुझे आजोबा हे माझ्या वडिलांचे अतिशय जवळचे मित्र होते.
त्यांनी माझ्याकडून एक वचन घेतलं होतं की मी तुझ्याशी लग्न करीन आणि तुझं संरक्षण करीन. मी माझी खरी ओळख फक्त यासाठी लपवली कारण मला हवं होतं की तू मला माझ्या प्रेमासाठी ओळखावं, नाही की पैशांसाठी किंवा ताकदीसाठी. अनघाच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे तू इतकी वर्ष माझ्या आईचे टोमणे, अपमान, माझ्या मित्रांचा अपमान, हे सगळं सगळं शांतपणे तू सहन केलंस आणि फक्त माझ्यासाठी? आर्यन हलकसं हसत म्हणाला, तूच माझं आयुष्य आहेस आनंद. तुझ्यासाठी मी काहीही सहन करू शकतो. तुझं एक हास्य माझ्या सगळ्या वेदना मिटवून टाकू शकतो. तेवढ्यात शर्मिला, अनघाची आई, जी दारापाठीमागून सगळी गोष्ट ऐकत होती, पुढे आली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. आर्यन, मला माफ कर. मी तुला कमी लेखलं, तुला नालायक समजलं, तुला कायमच टोमणे मारले, अपमानित केलं. पण तू तर माझ्या मुलीचं आणि तिच्या कंपनीचं रक्षण केलंस. मी तुला कधीच मुलासारखं मानलं नाही. कायमच तुला ड्रायव्हर, नोकर म्हणूनच संबोधलं. पण आज मी तुला माझ्या मुलापेक्षा जास्त प्रेम करते. आर्यनने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. सासूबाई, तुम्ही जे केलं ते एका आईच्या प्रेमातून केलं. माझी तुमच्यावर कोणतीही तक्रार नाही. चिराग, जो नेहमी आर्यनची थट्टा करायचा, तोही पुढे आला. आर्यन, मी तुला चुकीचं समजलो. मला वाटायचं तू खरंच नालायक आहेस, काहीच कामाचा नाहीस. पण तू तर आमचं सगळ्यांचंच रक्षण केलंस. माफ कर मला. मेघना, जी आत्तापर्यंत शांत होती, तीही पुढे आली. आर्यन, मीही तुझी खिल्ली उडवली, तुला ड्रायव्हर समजलं, पण तू तर एक वादळ आहेस. मला माफ कर. आर्यन म्हणाला की चिराग, मेघना, जे झालं ते विसरून जा. आता आपल्याला अनघाच्या कंपनीला आणखीन उंचीवर न्यायचं आहे. अनघाने आर्यनला मिठी मारली. तिच्या डोळ्यात प्रेम आणि आदर होता. तू माझा हिरो आहेस आर्यन. मी तुला चुकीचं समजले. तुला ड्रायव्हर म्हणाले, नोकर म्हणाले, पण तू माझ्यासाठी सगळं काही आहेस. मी तुझ्यावर प्रेम करते. आर्यनच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने अनघाच्या कपाळावर एक हलकंसं चुंबन दिलं आणि म्हणाला की तूच माझं विश्व आहेस. मी प्रत्येक अपमान फक्त यासाठी सहन केला कारण मी तुला गमावू इच्छित नव्हतो. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. कॉन्फरन्स रूममध्ये उपस्थित सगळेजण टाळ्या वाजवू लागले. बाहेर न्यूज चॅनलवर ब्रेकिंग न्यूज सुरू होत्या. सिंह इंडस्ट्रीची प्रतिष्ठा पुन्हा गगनात. आहुजा कॉर्पोरेशनचे शेअर्स गूढ पद्धतीने खरेदी. त्या रात्री जेव्हा आर्यन आणि अनघा घरी परतले, अनघाने पहिल्यांदा आर्यनचा हात धरला आणि म्हणाली, मी तुला कधी समजलेच नाही, ओळखू शकले नाही. तू माझ्यासाठी तुझी ताकद, सगळं काही लपवलंस, पण आता मी तुला कधीच सोडणार नाही. आर्यननेही हसून उत्तर दिलं, मी फक्त तुझा नवरा आहे, माझ्यासाठी तेच पुरेसं आहे. त्या रात्री मुंबईच्या चांदण्याने भरलेल्या आकाशाखाली आर्यन आणि अनघा एकमेकांच्या मिठीत होते. त्यांच्या प्रेमाने प्रत्येक टोमणा, प्रत्येक अपमानावर मात केली होती. आर्यनच्या लपवलेल्या सामर्थ्याने केवळ अनघाची कंपनीच नव्हे, तर त्यांचं नातंही नव्या उंचीवर पोहोचलं होतं.
आणि जेव्हा चंद्रप्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडला, अनघाने आर्यनच्या डोळ्यात पाहून सांगितलं की तू माझ्यासाठी तो तारा आहेस जो कायम माझ्या अंधाराला उजाळा देतो. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जाताना आमच्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आमचं मनोबल वाढेल आणि अशाच प्रेरणादायी कथा तुमच्यासमोर मी आणत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन कथेसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.